द्यायले लोक ते म्हणून ते कोंकड गायब आहे का?
किती लेकर आहे तुला?
दोन पोरी, एक पोरगी.
किती रुपये कर्ज आहे सावकाराचं?
3 लाख आहे, कमी जास्त. एकाची 19 आहे, एकाची 24 आहे, एकाचे 25 आहे, एकाचे 50 आहे, एकाचे 30 आहे, एकाचे 1.5 लाख आहे. रोजचे 1000 रुपये मागू मागू खंडवत आम्ही घरासाठी लेकरांच्या. आज कुलूप लावतो म्हणून आज कोणकडे बॅग घेऊन निघून जातो म्हणायला मी. कशासाठी? कोणकडे भीक मागतो, कोणकडे आणून गाण्याचं फक्त कुलूप लावू नका घराले म्हणायली.
घराला कुलूप लावतो म्हणते?
हा.
मग कुठं राहायचं?
कुठं जायचो?
रोजचे 1000 रुपये मागते.
हा, कुठे भीक मागून आणून खंडवतो, पण म्हणजे घराला कुलूप लावू नका म्हणायली. आमचा पैसा गेलं म्हणून कोणकडे तरी गायब आहे तो. फोन नाही करायला, काहीच नाही. फोन सगळं फेकून घेऊन गेला घरी.
बॉटलच नाही.
11 दिवस होत आहे आज. 11-12 दिवस होत आहे गायब आहे. हॅलो. म्हणजे जागेवालीची 1.5 लाख आहे. जागेची खंडवण भागच आहे आम्हाला.
मला त्या सावकाराच्या घरी घेऊन चल.
मग बँक आहे, बँकवाले.
त्याचे आपण मुद्दल पैसे देऊ, पण त्याला व्याज नाही देऊ.
बर.
हा.
बर.
आपण कसंही करून त्याचे मुद्दल पैसे द्यायचा प्रयत्न करू.
म्हणलं तसलं.
हा, तुला व्याज द्यायची गरज नाही, मी त्याला सांगतो.
बरोबर.
ठीक आहे, तू काळजी करू नको, रडू नको.
बांधणार आहे.
लेकरं सांभाळ तू चांगलं.
हा.
हा, काही काळजी करू नको. 1000 रुपये बांधण्याची गरज नाही, त्याची त्याला मुद्दल देऊन टाकू. हां, ठीक आहे. हा, पण तू असं फिरू नको. माध्यमा सोशल मीडियातून मी तुम्हा सर्वांना, मायबापांना विनंती करतो की या <clears throat> सावित्रीच्या लेकीचं जे कर्ज तिच्या डोक्यावर आहे, त्याच्यामुळे तिच्या संसाराची वाताहत झाली, तिच्या लेकरांचं तिला संगोपन होत नाही, भीक मागून जगवते, सावकारानं कर्ज दिलंच कसं, हा सगळा प्रश्न आहे. परंतु आपण तिचं मुद्दल तरी फेडण्यासाठी आपापल्या परीनं सहकार्य करावं. मी तिचा फोनपे नंबर देईल किंवा तिचं बँकचं कार्ड देईल, आधार कार्ड देईल, तेवढं मात्र आपल्या सर्वांना विनंती करतो. एवढं तिच्या डोक्यावरचं कर्ज आपण उतरावं आणि या महिलेला जीवदान द्यावं, या लेकरांचं भविष्य आपण सर्वांनी घडवावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.